रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, जय शिवराय. एक अत्यंत महत्वाचा मुद्दा पुन्हा एकदा तोच, काय तर राज आणि उद्धव एकत्र येणार का? मंडळी कसं आहे ना, चावून चोथा झालेला हा विषय आहे. मात्र हे दोन्हीही नेते वेळ मिळेल तेव्हा, संधी मिळेल तेव्हा या विषयाला हवा देत आहेत. आता कशी हवा आहे ते बघूया. अ, मराठी भाषेचा मुद्दा पुढे करत मुख्यमंत्र्यांना आणि राज्य सरकारला मराठी सक्तीची पाहिजे, मात्र हिंदी अजिबात सक्तीची नकोय असं पत्र लिहित असताना Raj Thackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला त्यांनी जाहीर करून टाकलं की मी आज त्या विषयावर बोलणार नाहीये, तर या विषयावर बोलणार आहे. म्हणजेच कोणत्या, की ठाकरे बंधूंच्या युतीच्या विषयावर मी बोलणार नाहीये, तर मी बोलणार आहे कोणत्या विषयावर, तर फक्त आणि फक्त मराठीच्या मुद्द्यावर. सुरुवात आपण तिथूनच करूया. मराठीचा मुद्दा घेऊन हल्ली uddhav thackeray आणि Raj Thackeray दोघेही खूप अग्रेसर झालेले आहेत हो. मराठी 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 मराठी, जिकडे तिकडे मराठी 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 सुरू झालं यांचं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये mumbai मध्ये, केवळ mumbai मध्ये म्हणतोय आम्ही, एकशे एकतीस मराठी शाळा बंद पडल्या. तेव्हा हे कुठे होते ठाकरे बंधू? गेल्याच वर्षी mumbai महानगरपालिकेने मराठी शिक्षकांना नोकरीवर ठेवण्यासाठी नकार दिला, तेव्हा उबाठा सेना कुठे होती, मनसेना कुठे होती? तेव्हा आंदोलन झाली नाहीत, तेव्हा चकार शब्द नाही, तेव्हा एक साधी पत्रकार परिषद नाही. आणि आता मात्र मराठी या मुद्द्यावरून दोघांनीही रान पेटवायला सुरुवात केली आहे. हरकत नाही, मराठी जगलीच पाहिजे. मराठी असे आमुची माय बोली, आम्हा धनी धन शब्दांचीच रत्ने. मराठी ही माय आहे, मराठी ही अस्मिता आहे, मराठी माऊली आहे, मराठी ही राज्यभाषा आहे, राजभाषा आहे, ही अभिजात भाषा आहे. आम्हाला गर्व आहे आम्ही मराठी आहोत, आम्हाला अभिमान आहे आम्ही मराठी आहोत. मात्र या मराठीच्या मुद्द्यावर हे दोघेही बंधू सध्या जे काही बोलत आहे यावरून अनेक जण असा तर्क लावत सुटलेले आहे की आता हे दोघे बंधू एकत्र येणार आणि महाराष्ट्रामध्ये आमूलाग्र असा बदल घडणार. बरं, हे दोघे जण काय म्हणतात आजकाल की मराठी माणसाच्या हितासाठी, मराठीच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र येत आहोत. मग एका प्रश्नाचं उत्तर या दोन्ही ठाकरे बंधूंनी किंवा त्यांच्या समर्थकांनी द्यावं. आज जर मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी म्हणून जर हे एकत्र येत आहेत तर मग हे वेगळे झालेच कशासाठी होते? मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी वेगळे झाले होते का? कारण जेव्हा raj thackeray बाहेर पडले शिवसेनेतून, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून ते जेव्हा वेगळे झाले तेव्हा राजसाहेब ठाकरे काय बोलले होते? मराठी मराठी मराठी. त्याच्यानंतर raj thackeray यांनी परत थोडंसं वळण घेतलं, हिंदू हिंदू हिंदू. म्हणजे raj thackeray काय करतात, जेव्हा त्यांच्या मनाला येईल तेव्हा हिरवी शाल, आपलं सॉरी हिरवी शाल तिकडे कोमटरावांकडे, इकडे भगवी शाल आहे, इकडे भगवी शाल घ्यायची, मग hindutvaचा नारा द्यायचा, मस्जिदींचे भोंगे, मग आता बीएमसी आली आहे समोर, मग मराठी मतदान, मग परत मराठी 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 सुरू. आणि हाच मराठीचा मुद्दा नंतर संपून जाणार आहे काही दिवसातच. मुख्य प्रश्न असा आहे की आज मराठीच्या मुद्द्यावरून हे दोघं जण जर एकत्र येत आहेत तर मग इतकी वर्ष मराठीच माणसांसाठी यांनी काय काय केलेलं आहे हे एकदा समोर येणं देखील गरजेचं आहे. आणि त्यापेक्षाही महत्वाचा मुद्दा हा आहे की इतकं मराठी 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 करत असलेले हे दोन्ही नेते आपापल्या मुलांची शिक्षण कॉन्व्हेंटमधून का करत होती बरं? तेव्हा मराठी धोक्यात नव्हती, तेव्हा मराठी अस्मिता धोक्यात नव्हती, maharashtra धोक्यात नव्हता, मराठी माणूस धोक्यात नव्हता. त्यांच्या मुलांची शिक्षण कॉन्व्हेंटमध्ये झालेली आहेत कशामुळे? मग बालमोहन विद्या मंदिरामध्ये आदित्य ठाकरे याचं ऍडमिशन का नाही करता आलं? राजसाहेब ठाकरे यांना आपल्या चिरंजीवांचं ऍडमिशन बालमोहन विद्या मंदिर बालमोहनमध्ये का नाही करता आलं? दादरलाच आहे ना बालमोहन, दोघांनाही जवळ आहे. बरं, लांब जरी असतं तरी कुठल्याही मुंबईतल्या कोपऱ्यातून बालमोहनला यांच्या समर्थकांनी स्वतःच्या गाडीनं यांना स्वखर्चानं सोडलंच असतं ना हो, पूर्ण शिक्षण होईपर्यंत. तेवढे निष्ठावंत आहेत ना यांच्याकडे. पण नाही, काळाचा ओघ बघता, काळाची गरज बघता या दोघा भावांनी आपापली मुलं कॉन्व्हेंटमध्ये शिकवली आणि इंग्रजी माध्यमातून शिकवलेली आहेत बेसिकली. त्यात कधी कधी तर अशी परिस्थिती निर्माण होते की मराठीमध्ये बोलत असताना सुद्धा हे अस्खलितपणे बोलू शकत नाहीत. मूळ मुद्दा असा आहे की आता raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार की नाही, कळीचा मुद्दा आहे. यावर दोघंही जण भाष्य करत आहे, मात्र या दोघांच्याही भाष्यामधून उलगडून येतं की हे एकत्र येणार नाही. कसं ते जाणून घेण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही ज्या क्लिप्स बघितल्या, प्रपंच परिवारातर्फे आपण एका वेधशाळेला शैक्षणिक साहित्य पुरवलेलं आहे. आता एकावन्न आदिवासी विभागातून येणाऱ्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्या शिक्षणाच्या खर्चाची सोय आपण करतोय, त्यांच्या शिक्षणाच्या साहित्याची सोय आपण करतोय. तेव्हा या सत्कर्मामध्ये, या पवित्र कार्यामध्ये जर तुम्हाला योगदान द्यावं वाटत असेल तर नक्की द्या. ज्याप्रमाणे या सगळ्यांची आपण मदत करत आहोत त्याचप्रमाणे आपण आपल्या परिवारातील सदस्यांची सुद्धा मदत करत आहोत. अनेकांपर्यंत थेट पोहोचून त्यांचे थेट प्रश्न सोडवणं सुरू आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणावर परिवाराचे सदस्य बना, परिवार बळकट करा. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय, जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा वाटतोय, अवश्य पाठवा. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला दिलेले आहे. डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचे म्हणजे आपल्या प्रपंच परिवाराच्या बँकेचे डिटेल्स सुद्धा दिलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जॉईन करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन नावाचं बटन सुद्धा दाबा. एकोणनव्वद रुपयांपासूनच मेंबरशिप सुरू होते, घेऊन टाका. जितके महिने तुम्हाला एकोणनव्वद रुपये देता येतात द्या. ज्या दिवशी असं वाटेल नाही आता बंद करायचंय, बंद करून टाका. बंद केल्यानंतर सुद्धा तुम्ही परिवाराचे सदस्य असणार आहात. फक्त विनंती आहे, या सगळ्या ट्रान्झॅक्शन्सचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला नक्की टाका. त्याचं कारण असं आहे की हा सगळा ब्लॅकचा पैसा अजिबातच नाही आहे, हा सगळा व्हाईटचा पैसा आहे. या एक एक रुपयाचं आपण रेकॉर्ड मेंटेन करतोय. त्यामुळे कृपा करून या ट्रान्झॅक्शन्सची आम्हाला रिसिप्ट नक्की द्या, आपल्याला पावती बनवता येईल. आता बघूया हे दोन भाऊ एकत्र येणार की नाही. एकीकडे पाठीत खंजीर खुपसला हा आरोप उद्धव ठाकरेंनी केला होता विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यानच. मग तेव्हा ते बटाटे वडे, चिकन सूप असं सगळं बाहेर निघालं. मग इकडून परत पलटवार झाले, इकडून परत पलटवार झाले. मग एक भाषण राजसाहेबांना असं करावं लागलं की आज मी हा विषय माझ्या पुरता संपवत आहे, यानंतर मी असं या विषयावर भाष्य करणार नाही, असं म्हणून त्यांनी त्या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतरच्या पुढच्या निवडणुकीमध्ये काय झालं, गमत इथून सुरू होते सगळी. बाळा नांदगावकर यांना पुढे करून शिवसेनेसोबत युती करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला. दोन्हीकडून सकारात्मक बोलणी सुरू होती, मात्र ए बी फॉर्म राजसाहेबांनी थांबवून ठेवलेले होते. शेवटी संध्याकाळी पाच वाजता त्यांना नाईलाजास्तव ए बी फॉर्म वाटावे लागले, कारण वाटागटाकडून अजिबातच सकारात्मक प्रतिसाद आला नाही. मग पुढे काय झालं, अनेक वेळी ही चर्चा रंगत गेली. अनेक जण असंही म्हटले की मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी या दोन्ही बंधूंनी एकत्र येणं गरजेचं आहे. खरं तर या दोघांनाही मराठी माणसाचं महाराष्ट्राचं काही देणं घेणं नाहीये.
खरंच काही देणं घेणं नाहीये. नाही म्हणायला थोडंफार राजसाहेब ठाकरे यांच्याकडून अपेक्षा असतात, मात्र नेमकं होतं काय की जेव्हा केव्हा राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल मनामध्ये सहानुभूती निर्माण व्हायला सुरुवात होते नेमकी तेव्हाच राजसाहेब ठाकरे यांच्याकडून एखादी अशी कृती घडते की नको नको नको, अजून थोडासा विचार करायला वेळ आहे आपल्याकडे असं वाटून जातं. म्हणजे बघा ना, मुद्दे मध्यंतरी राजसाहेब ठाकरेंनी चांगले उचललेले होते, सकारात्मक प्रतिसाद त्यांना जनतेकडून सुद्धा लाभत होता. पण काही गरज होती का गंगाजलाला हाडतूड करायची? काही गरज होती का भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करायची आणि ऑपरेशन सिंदूरवर नको ती टीका करायची? इकडे हे काय बोलले, मच्छर मारण्या म्हणजे तसंच ना काहीतरी की मच्छर लावण्यासा मारण्यासाठी तुम्ही कॉईल लावू नका, जो मच्छर तुम्हाला चावलाय तेवढाच शोधा आणि त्यालाच मारा. म्हणजेच काय, जे अतिरेकी गोळ्या घालून गेले फक्त त्यांनाच शोधा आणि त्यांनाच मारा. का मारा त्यांनाच? त्यांच्या आकांना पण मारा, त्यांच्या बापाला पण मारा. Raj Thackeray साहेबांची गाडी तिथं घसरली. एक तो ऑपरेशन सिंदूरचा मुद्दा आणि दुसरा गंगा जलाला हाडतूड करणं. इकडे काय दिवे लावले, जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, लष्कराच्या कारवाईचे आम्हाला पुरावे, भोंगार उत्तर रोज येऊन काही ना काही फालतू बडबड करतो, त्या माणसाबद्दल तो बोलायची पण इच्छा होत नाही आजकाल. म्हणजेच काय की दोघंही सध्या एका ट्रॅकवर आहेत. हे दोघं एका ट्रॅकवर असल्यामुळे किंवा दोघांचीही भाषा सध्या सुसंगत असल्यामुळे लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होणं घर स्वाभाविक आहे की दोन्ही बंधू एकत्र येणार आहेत की नाही. मात्र एक मोठा लोचा इथे झालेला आहे. विधानसभेच्या आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये उबाठा गटाला वीस आमदार लाभले. Raj Thackeray यांच्या मनसेला भोपळा पण फोडता आलेला नाहीये. आता जर मुंबईमध्ये जागा वाटप करायचं असेल तर हे कसं करणार? uddhav thackeray तर साहजिकच त्यांच्या स्वभावाप्रमाणे हेच बोलणार आहेत की माझा पक्ष मोठा, माझ्याकडे तुमच्यापेक्षा जास्त आमदार, त्यामुळे साहजिकच मला जास्त उमेदवार द्यायचे बीएमसीला. Raj Thackeray म्हणतील नाही नाही, जिथे मराठी मतदार जास्त आहे तिथे मी पाहिजे. या दोघांमध्ये जागा वाटपावरूनच प्रचंड मारामार होणार. याची चाचपणी सुद्धा या दोघांच्याही पक्षांची झालेली आहे ऑलरेडी. आणि त्याहून सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की गेली एकोणीस वर्ष जे दोन भाऊ एकत्र आले नाहीत ते या मुद्द्यासाठी आणि फक्त केवळ बीएमसी साठी एकत्र येणार. अरे एकत्र जायचं होतं तर मग maharashtra विधानसभेसाठी एकत्र यायचं होतं. किमान महाराष्ट्रामध्ये दोघांच्या पक्षांचे थोडे थोडे आणखी आमदार निवडून आले असते, शंभर टक्के आले असते, परिस्थिती वेगळी असू शकली असती. मात्र तेव्हा नाही आले. आणि आले कशासाठी? तर ग्रामपंचायतीसाठी, महानगरपालिकांसाठी.
मग आता यायचं तरी कशाला? थांबा जरा, पाच वर्ष जाऊ द्या, पाच वर्षानंतर परत लोकसभा आणि विधानसभा आहे तेव्हा या, तेव्हा दाखवा तुमचा करिश्मा. का आता पक्क बसलंय मनामध्ये की आता जर बीएमसी आपल्या हातातून गेली तर पुढच्या सगळ्याच निवडणुका जातील म्हणून? शक्यता आहे, शक्यता आहे, कारण बीएमसी ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे आणि ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी उबाठाला अजिबातच सोडायची नाहीये. त्याचप्रमाणे आता मनसेचा सुद्धा या सोन्याच्या अंडे देणाऱ्या कोंबडीवर डोळा आहेच. तसं तो प्रत्येक पक्षाचाच आहे, भाजपचा पण आहे, शिंदे गटाचा आहे, राष्ट्रवादी नाही, राष्ट्रवादीवाल्यांना दोघांनाही माहिती आहे, जे शरद पवारांनाही माहिती आहे, अजित पवारांनाही माहिती आहे, mumbai में अपना कुछ नहीं, कोई दाल नहीं गलने वाली है. काँग्रेसला माहिती आहे आपला सुपडा साफ आहे, येऊन येऊन फार फार तर पाच ते सात नगरसेवक काँग्रेसचे येऊ शकतात, याच्या पलीकडे नाहीये. डोक्यावरून पाणी दहा पकडू आपण, म्हणजे काँग्रेस गेम मधून बाहेर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही शरद पवार आणि अजित पवार गेम मधून बाहेर बीएमसीच्या. मग आता बीएमसी उरलंय कोण? eknath shinde, भाजप, उबाठा आणि मनसे, हे चारच प्रमुख पक्ष आहेत जे मेन ओरिजिनल फाईटमध्ये आहेत. आता या चार जणांपैकी DEVENDRA FADANVIS म्हणजेच भारतीय जनता पक्षानं आधीच डिक्लेअर केलेलं आहे की बीएमसीची निवडणूक आम्ही एकत्रच लढणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न सुरू देखील आहेत. इकडे मात्र गंमत चालू आहे सगळी uddhav thackeray आणि राज ठाकरेंकडे. दोघेही स्पष्ट बोलायला तयार नाहीयेत. कुठल्या तरी पॉडकास्टमध्ये महेश मांजरेकरशी बोलत असताना raj thackeray एक वाक्य बोलून गेले आणि त्याच्यानंतर चरित चर्चित चरवड सुरू झालंय सगळं. आणि uddhav thackeray तर म्हणतात महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच घडणार आहे. मग आता याचा अर्थ असा घ्यायचा का की जर यांची युती घडली नाही तर uddhav thackeray यांच्या म्हणण्याप्रमाणे महाराष्ट्राच्याच मनात असं होतं की ह्या दोघांनी एकत्र येऊ नये, असाही अर्थ काढता येऊ शकतो ना. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो, एक तर जागा वाटपाचा मुद्दा आहे, दुसरी गोष्ट ही आहे की आतापर्यंत उद्धव ठाकरेंकडून नेहमीच मनसेसोबत गद्दारी झालेली आहे, धोकेबाजी झालेली आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये स्वाभिमानी raj thackeray जे सहसा कोणासमोर झुकतच नाहीत, पुष्पा आहे महाराष्ट्राच्या राजकारणातले पुष्पा, झुकेगा नाही साला, भले किती नुकसान होऊ दे पक्षाचं, पण किमान raj thackeray यांच्याकडे एक स्टँड तरी आहे हो, यांच्याकडे काय आहे? काहीच नाही ना. मग अशा परिस्थितीमध्ये raj thackeray हे कॉम्प्रोमाइज करतील उद्धव ठाकरेंसोबत? शक्यच नाही. ही परिस्थिती दूर दूरपर्यंत दिसत नाही. मात्र होतं काय माहिती का की उघड तोंडाने लोकांना कसं सांगायचं नाही का की नाही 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 हे काही जमत नसतं, असं काही होत नसतं.
कारण ह्या दोघांपैकी कोणीही जरी असा बोलला तर आज महाराष्ट्रात परिस्थिती अशी आहे की लगेच जो कोणी असं बोलेल त्याच्यावर टीका सुरू होईल, बघा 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 तो समोरचा भाऊ किती चांगला आहे बिचारा, तो टाळी द्यायला तयार आहे, हा हळी द्यायला सुद्धा तयार नाहीये. आणि हे खापर आता सध्या कोणालाही फोडून घ्यायचं नाहीये स्वतःच्या माथ्यावर, म्हणून हे लोक ही चर्चा चालूच राहू देत आहे. या चर्चेला पूर्ण विराम त्याच दिवशी लागणार आहे ज्या दिवशी उबाठा गट महाविकास आघाडीतर्फे बीएमसीच्या निवडणुकीत उतरेल, महायुती उतरेल आणि raj thackeray हे एकटेच स्वबळावर उतरतील. ही शक्यता आजच्या घडीला जास्त वाटत आहे. त्यामुळे ही जी चर्चा चालू आहे की दोघे एकत्र येणार का, दोघे एकत्र येणार का, ही फोल चर्चा आहे मित्रांनो. ह्या चर्चेमध्ये काही जण मुद्दाम रोज नवीन मुद्दे उकरून काढण्याचा प्रयत्न करतात की नाही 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 बघा कालच्या भाषणामध्ये उद्धव साहेब असं असं बोलले, त्याचा अर्थ असा आहे की आम्ही एकत्र येतोय किंवा हे दोघं बंधू आता एकत्र येणार आहेत. हे दोघे बंधू एकत्र आले जरी तरी मूळ प्रश्न तोच की यामध्ये महाराष्ट्राचं काय भलं आहे. आता निवडणुका कुठल्या आहेत? बीएमसी. बीएमसी मध्ये हे म्हणतात मराठी माणसाचं भलं करायचंय. मग गेल्या वर्षी ज्या बीएमसीने मराठी शिक्षकांना नोकरीवर घेण्यासाठी नकार दिला त्या बाबतीमध्ये या दोन ठाकरे बंधूंनी काय निर्णय घेतला हे या एका प्रश्नाचं उत्तर समोर आलं पाहिजे. दोन, मराठी माणसासाठी गेल्या पाच वर्षांमध्ये उबाठा गटाने काय भव्य दिव्य कार्य केलेलं आहे या प्रश्नाचं यांनी उत्तर द्यावं. मराठीच्या संवर्धनासाठी, संवर्धन म्हणतोय हा आम्ही, मराठीच्या संवर्धनासाठी मारहाण करण्याव्यतिरिक्त मनसैनिकांनी काय कार्य केलेलं आहे? मराठीत बोल, मराठीत बोल, हाणली कानफटाक. एखादा मुजोरी करत असेल, एखादा अरेरावीच करत असेल तर पर्याय नसतो हो, द्यावी लागते एखाद्याच्या कानफटात सुद्धा. पण प्रत्येक वेळी कानफटाक मारणं हा पर्याय असू शकत नाही ना. ज्याप्रमाणे raj thackeray बोललेले होते की युद्ध हा काय पर्याय नाहीये, त्याचप्रमाणे कानाखाली मारणं हा सुद्धा पर्याय नाहीये. मराठीचं संवर्धन व्हावं, मराठी वाढावी यासाठी प्रत्यक्ष स्वरूपामध्ये किती कार्य केलं गेलं याचा आढावा किंवा याचं ऑडिट होणार आहे की नाही, हा पण एक कळीचा मुद्दा आहे. आज जरी दोघे बंधू मराठी माणसाच्या भल्यासाठी एकत्र यायचं आहे असं म्हणत आहेत किंवा यांचे समर्थक म्हणत आहेत, तर एकदा ऑडिटच करूया ना आपण की मराठीचं संवर्धन करण्यासाठी कुणी काय प्रयत्न केले.
आणि मग आपण ठरवूया की खरंच एकत्र आले तर मराठी माणसाचं खरंच भलं होणार आहे की नाही. शिववडा आणि शिवथाळीवरच जगणार आहे मराठी माणूस, फक्त लोकांच्या कानफाट्यात मारतच हिंडणार आहे मराठी माणूस, की काही विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून मोठे बिझनेस उभे करणार आहे, किंवा काही अभ्यासिका निर्माण केल्या जाणार आहेत, किंवा स्पर्धा परीक्षांसाठी आपल्या मराठी मुलांना तयार केले जाणार आहे, नवीन उद्योजक निर्माण केले जाणार आहेत, काय केलं जाणार आहे मराठीसाठी, या प्रश्नाचं उत्तर देखील शोधणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तुर्तास तरी या दोन तीन मुद्द्यांवर गंभीरपणे विचार होणं खूप गरजेचं आहे आणि तो सर्वांनी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा मुद्दा हा राजकीय जितका आहे तितकाच हा प्रत्येकाच्या भविष्याचा सुद्धा आहे. त्यामुळे अत्यंत गंभीरतेने या विषयाचा विचार होणं गरजेचं आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं की आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे आपण एका वेधशाळेला शैक्षणिक साहित्य पुरवलेलं आहे आणि आता आदिवासी विभागातून, आदिवासी समाजातून येणाऱ्या एक्कावन्न विद्यार्थिनींना आपण शैक्षणिक साहित्य पुरवणार आहोत. यासाठी तुमचं सहकार्य, तुमचं योगदान आम्हाला निश्चितच हवंय. ज्याप्रमाणे या सगळ्यांची आपण मदत करत आहोत त्याचप्रमाणे प्रपंच परिवारातील सदस्यांच्या अडीअडचणी सुद्धा आपण सोडवत आहोत, त्यांची सुद्धा मदत करत आहोत. हे सगळं तुमच्याच मुळे सुरू आहे. तुम्हीच खरं तर या सगळ्याचे कर्ते धरते आहात. आम्ही केवळ निमित्त मात्र आहोत, आम्ही केवळ नाममात्र. या सत्कर्मामध्ये जर सहभाग घ्यायचा असेल, परिवाराचा सदस्य बनायचा असेल तर कृपा करून दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार सहकार्य निधी नक्की पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल. लक्षात घ्या, तुमचा एक एक रुपया हा व्हाईट मनी आहे, सत्कर्मातच लागतोय, याचा रेकॉर्ड ठेवला जातोय. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करा आणि जॉईन नावाच्या बटनला क्लिक केल्यानंतर जे इन्स्ट्रक्शन्स समोर येतात ते फॉलो करत केवळ एकोणनव्वद रुपयांपासून महाप्रपंचची सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. ज्या महिन्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की बस आता यापुढे मला मेंबरशिप बंद करायची, तुम्ही करू शकता. मेंबरशिप बंद केल्यावर सुद्धा तुम्ही प्रपंच परिवाराचे सदस्य आहात, बस तुम्हाला इतकंच करायचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला मोठं करण्यासाठी, परिवार बळकट करण्यासाठी सहभागी व्हा, पुढे या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.